नंदुरबार जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा असून जिल्ह्यातील सहा तालुक्यांपैकी दोन तालुके दुर्गम भागात असून स्वातंत्र्याच्या सत्यात्तर वर्ष उलटून देखील या दुर्गम भागात आजही अनेक गावपाड्यांना जोडण्यासाठी रस्ते नसून स्थानिक आदिवासी बांधवांना अनेक किलोमीटरचा प्रवास पायी करावा लागतोय असाच एक प्रकार समोर आलाय शिंदेच्या शिवसेनेचे आमदार अमशा पाडवी यांनी एका कार्यक्रमासाठी जात असताना त्यांना या आदिवासी महिला डोंगरावर पायी चढताना दिसल्या त्यानंतर त्यांना विचारपूस केली असता या आदिवासी महिलांना रोजच्या दळणवळणासाठी अशीच पायपीट करावी लागत असल्याचं त्यांनी सांगितलं आज आम्ही सत्तेत जरी असलो तरी शासनासमोर ही परिस्थिती मांडण्याची जबाबदारी आमची आहे या भागात खुंटलेला विकास भरून काढण्याची जबाबदारी आमच्यावर असून सरकारनं देखील या दुर्गम भागातील नागरिकांकडे लक्ष द्यावं अशी मागणी शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार अमशा पाडवी यांनी केली आहे सलाउद्दीन लोहार प्रश्नचिन्ह न्यूज शहादा या सत्यात्तर वर्षामुळे अजूनही बघा रस्ते नाही पाय होऊन जात आहे आणि म्हणून आमची एकच आहे शासनामध्ये सुद्धा आम्ही जरी आज आहे तरी हा आझादीला सत्याहत्तर वर्षामध्ये या भागातली हे व्यवस्था करून ठेवली आहे आणि म्हणून आम्हाला या भागामध्ये जास्तीत जास्ती आपल्याला काम करून घ्यायचे आहे कारण आज बघायला गेलं तर काय परिस्थिती आहे आणि आपल्यासमोर हे महिला पाय जाऊन आलं आणि इथे जाण्यासाठी रस्त्याचं सुद्धा तुम्ही माहिती घ्या कारण देश सत्याहत्तर वर्षा आपण आझादी महोत्सव सादर करतो आहे आणि आमच्या धडगाव आणि अक्कलकोळामध्ये हे परिस्थिती आहे आणि पायदल इथे आलो आहे कारण जाण्यासाठी रस्ते नाही आहे आणि म्हणून पाय चालून आम्ही ते एक शाळाच्या उद्घाटनाला जाऊन राहिलो आमचे सुद्धा आहे नगराध्यक्ष बिजूदादा आम्ही सर्व जे पाय चढून राहिलो कारण जाण्यासाठी रस्ता नाही आता हे आला आहे पावसामध्ये काय हाल आता असेल